कुंटणखाना चालविण्यात राजकीय नेत्यांचा सहभाग, नाशिकच्या राजकीय क्षेत्रात एकच खळबळ. आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये चालणाऱ्या सेक्स रॅकेटचा मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केलाय. सविस्तर वृत्त असे की आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक महिला ही निर्माण नक्षत्र बिल्डिंग, कपालेश्वर नगर, संभाजीनगर रोड येथे काही महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने बनावट गिराईक पाठवून यावेळी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची पुष्टी होताच छापा मारून पीसीबीएम ओबी मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल यांच्या पथकाने कार्यवाही करून यामध्ये अनैतिक गृह व्यापार चालवणारे संशयित कविता किशोर साबळे, वय चाळीस वर्ष, राहणार निर्माण नक्षत्र सोसायटी, संभाजीनगर रोड या महिलेला आणि जाफर अशरफ मंसुरी, वय वर्ष पंचवीस, राहणार समतानगर टाकळी नाशिक, मूळ राहणार बिहार समस्तीपूर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन देह व्यापारासाठी आणलेल्या दोन पीडित मुलींची सुटका केली. या संशयितांच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधित कायदा कलम तीन चार पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या गुन्ह्याचा तपास करीत असताना संशयित महिला कविता साबळे हिच्या फ्लॅटमध्ये पवन क्षीरसागर हा देखील येऊन कुंटणखाना चालविण्यास मदत करीत असल्याचे काही साक्षीदारांनी पोलिसांना माहिती दिली होती. त्या अनुषंगाने तपास केला असता पवन बाळकृष्ण क्षीरसागर, वय वर्ष चोपन्न, राहणार जेतवन नगर, शरणपूर नाशिक यांचा सहभाग असल्याचे उघड झाले. आरपीआय आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र संघटक पवन क्षीरसागर याला अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला सोमवार दिनांक नऊ पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. कुंटणखाने चालवण्यासाठी थेट राजकीय नेत्यांचा सहभाग उघड झाल्याने राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या कुंटणखान्यात अजूनही कोणत्या राजकीय नेत्यांचा सहभाग आहे का याचा पोलीस तपास करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.
सर, आपल्याकडे दोन दिवसापासून जो कुंटण खाण्यासंदर्भात एक गुन्हा दाखल झालेला होता, त्या संदर्भात काय सांगा?
आडगाव पोलीस स्टेशन येथे दोन दिवसापूर्वी अनैतिक प्रतिबंध अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात आतापर्यंत तीन आरोपी अटक करण्यात आले आहे. आत्ता तिसरा आरोपी अटक केलेला आहे. पवन क्षीरसागर नावाचा आरोपी आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून यात आणखी कोणी कोणी इन्व्हॉल्व आहे काय याबद्दल आमचा तपास चालू आहे. आणि तसंच मला आपल्या माध्यमातून एक अ, जनतेला आवाहन करायचं आहे की यासारख्या कुठं काही प्रकार चालू असेल तर त्यांनी तात्काळ आम्हाला कळवायचं आहे, जेणेकरून आम्हाला त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करता येईल. अ, पोलीस स्टेशनला कळवा अथवा मला कळवा, अ, तरी माझं जनतेला आव्हान आहे, अ, असा प्रकार आढळल्यास त्वरित आमच्याशी संपर्क करायचा आहे. धन्यवाद.